समाजवादी पार्टीची ठाम मागणी, सिख बांधवांप्रमाणे मुस्लिम समाजालाही कायदेशीर शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी. नांदुरा शहरात 19 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना समाजवादी पार्टीतर्फे एक निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात सांगितले आहे की, देशभरात मुस्लिम समाजावर वाढत्या मॉब लिंचिंगच्या घटना, धार्मिक द्वेषाचे हल्ले, व्यापाऱ्यांवरील अन्याय व भीतीचे वातावरण गंभीर स्वरूप धारण करत आहे. नागरिकांच्या सुरक्षेबाबत राज्य व केंद्र सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोपही समाजवादी पार्टीने केला आहे. निवेदनातील मुख्य मागण्या: 1. मुस्लिम समाजातील व्यापारी, व्यावसायिक व सामान्य नागरिकांना सिख बांधवांप्रमाणे कायदेशीर शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी. 2. शासनाने स्वतंत्र आदेश GR काढून शस्त्र परवान्याच्या अर्ज प्रक्रिया सुलभ करावी. 3. मागणी तातडीने मान्य न झाल्यास मोर्चे, ठिय्या आंदोलन व मंत्रालय घेराबंदी करण्याचा इशारा. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, समाजवादी पार्टी दयेची भीक मागत नाही, तर घटनात्मक हक्काची मागणी करते आहे. तसेच मागणी मान्य न केल्यास उद्भवणारी कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र सरकारवर राहील, असा इशाराही देण्यात आला. हे निवेदन युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, समाजवादी पार्टी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले.
आज दिनांक 19/8/2025 रोजी मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्या नावाने मान्य तहसीलदार साहेब नांदुरा यांच्या मार्फत आज एक आम्ही समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आमच्याकडून एक निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याचा विषय आहे की मुस्लिम अल्पसंख्याक समाजात शीख बांधवाप्रमाणे संस्थाच्या संरक्षण व कायदेशीर शस्त्र बाळगण्याची परवानगी देण्याबाबत. कारण की मुस्लिम समाजावर होत असलेले बॉम्ब लिंचिंगची घटना, धार्मिक दोष, हल्ले व व्यवसायावर अन्याय व समाजात होत जाणारी भीती या सर्वांना जनतेचा संयम आता संपलेला आहे. म्हणून आम्ही ना आमच्या खालील मागण्या करून आज निवेदन दिलेले आहे. आमच्या ठाम मागण्या आहे की मुस्लिम समाजातील व्यापारी, व्यावसायिक, सामाजिक नागरिकांना शीख बांधवाप्रमाणे कायदेशीर शस्त्र बाळगण्याची परवानगी देण्यात यावी व स्वतंत्र शासन निर्णय GR काढून प्रतिक्रिया शिथिल करण्यात यावी. ही मागणी तातडीने मान्य न झाल्यास मुस्लिम समाज मोठा ठिय्या आंदोलन, मंत्रालय घेराव अशी तीव्र संघर्षाचा मार्ग उकरेल. यानंतर उद्भवणारी कायदा सुव्यवस्था बिघडण्याची संपूर्ण जबाबदारी केवळ महाराष्ट्र सरकारची राहील. हे निवेदनचा आमचा अंतिम इशारा राहील. मुस्लिम समाज देयची भीक मागत नाही, तर घटनात्मक हक्काची मागणी करत आहे.